भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
करीन. मी कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करणार नाही. मी लोकांमध्ये एकता, बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करेन. मी महिलांचा आदर करेन आणि कुणालाही महिलांचा अपमान करून देणार नाही. मी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावाद यांचा प्रसार करेन. मी सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करेन व हिंसाचाराचा निग्रहपूर्वक त्याग करेन. संविधानाचं पालन करणे हीच खरी देशभक्ती आहे असे मी मानतो. त्यामुळे संविधानाचं पालन करून मी खरा देशभक्त बनेल. जय हिंद.
सरपंच कुठे गेले? गायकवाड.
हेमंतराव, या ना पुढे.
प्रज्वलन करा, असं नका करू तुम्ही.
या की पुढे सरपंच, ते हाराला माग गाठ मारावं.
माग थोडं.
ये की सरपंच, सरपंच. आणि संविधान.
इथून काढो, तिथून थोडं खाली वागान काढ.
या.
आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी औपचारिक म्हणून कार्यक्रमाचं वृक्षच वाटप संविधान दिनाच्या निमित्ताने संपन्न होत आहे. मॅडम.